सुवर्णा सुळे. मी तालुका माण, जिल्हा सातारा. मी वाघमोडेवाडी येथे राहत आहे. माझी कंबर जास्त दुखत होती. उठण्या बसण्याचा मला त्रास होत होता. काम करण्याची इच्छा नव्हती, अपेक्षा होत नव्हती की करावं दिसतं आहे पुढं, पण इच्छा होत नव्हती. चिडचिड व्हायची, अंगाला सूज येत होती, खाज येत होती. हा त्रास मला जास्त जाणवत होता. त्याच्यामुळं आता माझ्या अंगाची सूज कमी झाली थोडीशी. वैद्य Dr. Satish Thube यांच्याकडे मी ट्रीटमेंट घेतली. माझ्या मुली अगोदर माझ्या मुलीनं घेतलेली होती. त्याच्यानंतर ती मला बोलली आणि नंतर मग मी चालू केली तिच्यानंतर. तर मला फरक 8-9 दिवसात जाणवला. थोडासा माझी सूज वसरली, बसाय उठाय मला येऊ लागलं. त्याच्यामुळं मला आता आराम पडल्यात जमा आहे. त्याच्यामुळं मी.